मी नंदकुमार शिवाजी नलवडे, माझं गाव नागठाणे. मी नागठाणे गावचा रहिवासी असून आत्ता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूकमध्ये जिल्हा परिषद गट नागठाणे या ओपन खुला गट आरक्षित झाल्यामुळे या गटामध्ये मी काम करत असताना मी या गटात इच्छुक म्हणून दावेदार आहे. त्यासाठी मी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. आदरणीय भाऊसाहेब महाराज यांच्या राजघराणं जे असते, आमच्या सातारा जिल्ह्याचं राजघराणं, आदरणीय घराणेशाहीचा आम्ही आदर करून या राजघराण्याशी आमचं पहिल्यापासून एक वेगळं नातं आहे. आदरणीय या पाठीमागं कैलासवासी भाऊसाहेब महाराज असतील, यांनी ह्या तळागाळात ह्या गावाचा, गटाचा, ह्या भागातील परिसराचा एक ठिकाणी मोठा विकासाचा महामेरू या ठिकाणी रचलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आज या सेंद्रिय कारखान्यावर मोठं कारखाना शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांनी उभारला. सहकारामध्ये सोसायटी स्थापन करून जाळी तयार केले. अशा अनेक संस्था भाऊसाहेब महाराज स्थापन केल्या. त्यांच्या जाण्यातून नंतर आदरणीय खासदार उदयनराजे भोसले यांच्याशी आमचा संपर्क आला राजघराण्याशी. त्यांच्या माध्यमातून मी अनेक वर्ष काम केलं. महाराज महसूल मंत्री असताना त्या ठिकाणी मी त्या 95-97 साली मी मला तालुक्याचं भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपदसुद्धा मला या ठिकाणी महाराजांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं मिळालं. त्या माध्यमातून मी पक्ष वाढवायचं काम केलं. महाराजांच्या आदेशाखाली त्यावेळेला आम्ही काम करत राहिलो. त्यानंतरच्या काळात शिवेंद्रराजे भोसले यांच्या संगही संपर्क आला. राजकारणात दोन्ही घराण्याशी आमचा पहिल्यापासून जिव्हाळ्याचा संबंध, त्यामुळं दोन्ही घराण्याविषयी आम्ही कधी कुठली विषय आमच्या मनात कुठलंही क्लेश तयार नसतं, कारण हे दोन्ही घराणे एकच आहे. आज या ठिकाणी त्यांचं मनमिलन झालेलं आहे. मनमिलन झालं तर आम्ही अतिशय आनंदी आहे, कारण आम्हाला बी ही दोन्ही राजे एकत्रच पाहिजेत. ह्या ह्यांना आम्ही या ठिकाणी चालत आहोत. या आदर या काळात करत असताना आदरणीय भीमराव घोरपडे दादा यांचे सुद्धा राजकीय ह्या गटाला, ह्या गावाला, ह्या तालुक्याला वारसा आहे. दादांनी बी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून अनेक चांगली चांगली कामे केली आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या त्या काळी दादांच्यावर राहिलेलो आहे. दादांनी या ठिकाणी आदरणीय उदयनराजे भोसले यांच्या विचारात असून त्यावेळेस सातारा विकास आघाडी स्थापन केली. त्यावेळेस सुद्धा आमचे बापूसाहेब गोरे कैलासवासी ह्या यांच्या माध्यमातून आम्ही बॉटल धरून या ठिकाणी ह्या गावचं राजकारण मी लहान युवक असताना त्यांच्यावर केलेलं आहे. ते करत असताना आज कैलास बापूसाहेब गोरे हयात नाहीत, पण त्यांचा एक वारसा म्हणून आम्ही या ठिकाणी गावचा चालवायचा हा प्रयत्न आम्ही करतो. माझ्याबरोबर आज नागठाण गावचे साळुंके, आमचे हरिभाऊ साळुंके असतील, धनाजी साळुंके असतील, एक चंद्रकांत भोसले येतील, असे अनेक आज माझे एक संघ मित्र मंडळ असेल, ते हनुमान तालीम मंडळ असेल, अनेक मंडळ माझ्या कामाशी परिसरातले असेल, पाडे असेल, सासपडे असेल, कोपाडे, सगळ्या गावातील ह्या गटामध्ये माझा व्यवसायानिमित्त, कामानिमित्त अनेकही संबंध चांगले आहेत आणि ते ह्या गटात काम करण्याची मला संधी मिळावी ह्यासाठी मी नेहमी ह्याचा प्रयत्न करत आहे आणि ह्या गटाची संधी करण्याची मला इच्छा आहे. आणि त्या ठिकाणी आदरणीय आमचे भीमरावदादा घोरपडे यांचा वारसा घेऊन जे आज मनोजदादा घोरपडे या ठिकाणी आमदार म्हणून काम करतात, एक अतिशय साध्या घरातील एक उत्कृष्ट नेतृत्व आम्हाला त्या ठिकाणी लाभलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आदरणीय खासदार उदयनराजेंच्या माध्यमातून, शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून एक इथं ह्या गावाचा, या गटाचा विकासाचा चेहरा बदलायचं काम आम्ही या ठिकाणी नक्की करू. आणि मनोजदादांनी जे आज वसा घेतलेला आहे आमदार झाल्यानंतर, जी आज कालच परवा आम्ही ज्या वेळेला गणेशवाडी या ठिकाणी जलसिंचन योजना गावाला आज त्या ठिकाणी कुसळ आजपर्यंत आम्ही त्या गणपती मंदिरात चालतो तेव्हा तिथं कुसळच बघितलेत, पण आज दादांनी 25 कोटी रुपये घेऊन लिफ्ट सिंचन योजना त्या ठिकाणी उरमोडीचं आज आले. आज उरमोडीच्या आमच्या गावातले पुनर्वसन आज या तालुक्यात आष्टी असेल, जांभळे असेल, समर्थ गाव असेल, असे पुनर्वसन आहे. त्या लोकांनी त्या ठिकाणी त्या केल्यामुळे धरण झालं, धरण झाल्यामुळे पाणी आलं आणि पाण्यामुळे आज या ठिकाणी हा परिसर स्वच्छ होते. त्या लोकांचा बी या त्या सहभाग आहे आणि आमच्या लोकांच्या बी जमीन त्यांना गेल्या. मी कुठेतरी एकत्र येऊन या ठिकाणी एकामेकाचा करून आज खऱ्या अर्थानं 10 एकरापेक्षा 5 एकर असावी, पण ती पाण्याखाली असावी. त्यातनं माझा शेतकरी फलित होईल, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. आज शेतकऱ्याला दुसरा मार्ग एक म्हणलं तर ऊस क्षेत्रच जास्त आहे आमच्याकडे. ह्या ठिकाणी आलं शेती पिकती, या आल्याचा एक महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ह्या सातारा जिल्ह्याचं नाव आहे आणि त्या आल्यासाठी काय करता येईल, आल्याचं उत्पन्नाचे रेट कसे वाढतील आणि शेतकऱ्याला माझ्या कसा भाव मिळेल, यासाठी सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे. आदरणीय या ठिकाणी खासदार उदयनराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, आज आमदार आहेत, आज बांधकाम मंत्री असताना शिवेंद्रराजे इतकं सुंदर काम करत असतात. आज येणाऱ्या या नगरपालिका निवडणूक सुद्धा आज मनोमिलन एक अतिशय सुंदर असं झालं आणि हाच पॅटर्न या ठिकाणी सातारा जिल्हा परिषद मतदारसंघासह तालुक्यासह होणार आहे. आणि ते म्हणतील त्या उमेदवाराला आम्ही त्या ठिकाणी काम करून, मी आज दावेदार असलो तरी मला त्यांनी माझ्या उमेदवारीचा नक्कीच विचार करावा. माझं ह्या गटातल्या सर्व गावांचा त्यांनी अभ्यास करून त्या सर्व गावातील गटातल्या लोकांचा विचार घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करावी. कुठल्या एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये. खरंच एखादा कार्यकर्ता या ठिकाणी चांगलं काम करत असेल आणि त्याला कुठं डावलण्यात येत आहे असं होऊ नये. आणि तुम्ही तिघांनी आज आदरणीय उदयनराजे असतील आमचे दैवत, आदरणीय दैवत आमचे एक शिवेंद्रराजे बाबा असतील, आदरणीय आमचे जननायक आमदार म्हणून आता घोरपडे असतील, ह्या तिघांनी एकत्र बसून ह्या गटामध्ये एक चांगला चेहरा, काम करणारा चेहरा म्हणून या ठिकाणी द्यावा. त्याला मी पात्र आहे. त्यांनी माझा ह्या परिसरात सगळ्यांच्या सगळ्या गावातल्या सरपंच, उपसरपंच, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या त्यांनी महाराजांचे दोन्ही असतील महाराज किंवा आमदार मनोज घोरपडे असतील, यांचा सगळ्यांचा विचार घेऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तळागाळातला विचार घेऊन त्या ठिकाणी ती उमेदवारी जाहीर करावी. त्यांनी दिल त्या उमेदवारासाठी मी तयार आहे. मला दिले तर आनंदच आहे. आणि जरी माझं कुठं निवडणुकीदरम्यान कुठं इकडे तिकडे झालं तरी मी दिल त्या उमेदवाराचं काम करायला तयार आहे, एवढं बोलतो. आणि नक्कीच सातारा जिल्ह्यातील नागठाणे गटाचा विकास करण्याचा हेतू मी हात घेऊन चाललेलो आहे. त्याला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं हीच माझी अपेक्षा.
परिषद गटातून इच्छुक आहात असं आत्ता सांगितलं, परंतु तुम्ही काय ध्येय समोर ठेवून इच्छुक आहात असं म्हणून काय विकासाचं ध्येय तुमच्या समोर आहे?
आज जी आमदार मनोजदादा घोरपडे या तालुक्याचे विद्यमान आमदार असल्यामुळे आणि त्यांनी आज हे आमदार झाल्यापासून जे छंग बांधलेला आहे या गटाचा, या तालुक्याचा विकास करायचा, ह्या तालुक्यातले ह्या गटातील सर्व दलित वस्ती रस्ते असतील, दलितांचे प्रश्न असतील, हे जे मेन रोड आपल्या इथे ह्या मेन रोड आज दुरुस्ती अवस्था झाली आहे, 25 वर्षाचा बॅकलॉग या ठिकाणी पडला आहे. त्यासाठी आमदार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. त्यांच्या पाठीमागं आम्ही त्या त्या पद्धतीने पाठपुरावा घेऊन त्या त्या ठिकाणी ह्या गटाचा, ह्या भागाचा विकास कसा जास्तीत जास्त करायचा प्रयत्न आहे आणि हा राहिलेला वंचित 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मी या ठिकाणी आमदाराच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे, खासदार उदयनराजेंच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आज या नशिबानं आमचं भाग्य आहे की आज हे शिवेंद्रराजे बाबा नामदार बांधकाम खाते जे आहेत, त्यामुळे ह्या गाव गटातील एक ना एक रस्ता मला या ठिकाणी स्वच्छमय कॉन्क्रीटमय करायचे आणि ह्या लोकांना ह्यातून झालेल्या अडचणीतनं दूर करायचे.
आज आता 4 ते 4.5 वर्ष झाले आपल्या या निवडणुका झाल्या नाहीत, तर त्या दरम्यान जनसामान्यांच्या अडचणी तुमच्यापर्यंत आल्या का काय?
नक्कीच जनसामान्यांच्या अडचणी भरपूर येत राहिल्या. मग आपले लोकांच्या लाईटचं काम असेल, शेतीच्या पंपाचा विषय असेल, अशा बऱ्याच गोष्टी आल्या. पण त्या त्या माध्यमात आदरणीय आम्ही खासदार उदयनराजे भोसले असतील, आमदार मनोजदादा घोरपडे असतील, आमदार नामदार शिवेंद्रराजे भोसले असतील, यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या ताकदीवर, कारण ह्या तालुक्यावर ह्या तिघांचं चांगलं मोल आहे आणि अधिकाऱ्यांची छाप असल्यामुळं ते समाज सुटत गेले. पण नक्कीच आम्हाला सुरुवातीच्या काळात ज्यावेळेला विधानसभा निवडणूक होत त्यावेळेला पदाधिकारी काही नव्हते, पण त्यावेळेला आम्हाला अडचणी होत गेल्या. पण ज्यावेळेला मनोजदादा आमदार झाले, शिवेंद्रबाबा आमदार झाले आणि खासदार आमचे उदयनराजे झाल्यानंतर आम्हाला हवेचा असं आमचा मोठा प्रश्न होता की त्यांनी एकच बोगदा होता पहिरचा याला, तर आम्ही त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठीमागं लागून, खासदारांच्या पाठीमागं लागून गडकरी साहेबांच्याकडून 1 ते 2 टनेल आम्ही त्या ठिकाणी करून आज पारदर्शक पूल करण्याचा प्रयत्न केला. ह्याचं श्रेय सगळं माननीय आमदार म्हणून भोसले, खासदार उदयनराजे भोसले, शिवेंद्र बाबा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज होतंय. आणि आज येणाऱ्या सर्व संख्यांका झेडपीचा असेल त्या ठिकाणी झेडपीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना भरपूर अडचणी आल्या, ज्या शेतकऱ्यांना सुविधा मिळत होत्या त्या मिळत नाही गेल्या. अधिकारी त्या ठिकाणी गांभीर्याने घेतल्या नसल्यामुळे, लोकही नसल्यामुळे तिथं भासलंय. पण नक्कीच आम्ही तिथं शेतकऱ्यांना हिताचा प्रश्न मिटवायचा प्रयत्न केला. आज आमच्या ठिकाणी शेती पंपासाठी संध्याकाळची लाईट आहे, शेतकऱ्याला माझा त्रास आहे, त्यासाठी आता आमदार म्हणून दादांच्या खासदारांच्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून आम्ही दिवसाची लाईट या इकडून आज या काय ठिकाणी होत आहे, काय ठिकाणी राहिले ते बी आम्ही संपूर्ण निपटारा पाडण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या 2-3 महिने झालं तुमची सगळी चर्चा आहे, तुमच्या नावाची सगळ्या गोष्टी तुम्ही करताय मतदारसंघामध्ये. हे करत असताना तुम्हाला आज तुम्ही गावोगावी भेटी घेतलीत का लोकांचे, काय लोकांची प्रतिक्रिया येतात त्याच्या माध्यमातून?
नक्कीच मी ज्या वेळेला जिल्हा परिषदचं आरक्षण पडलं त्याच्या आधी बी माझ्या गटावर नेहमी लक्ष असतं, कारण आमचं बाजाराचं या गटातील नागठाणे हे मोठं गाव असल्यामुळं अनेक लोकांशी प्रत्येक गावाच्या माझा संपर्क आहे. व्यवसायाच्या माध्यमात असेल, ह्या राजकीय दृष्टिकोन असेल, लोकांचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्न माध्यमातून भेटत गेलेलो आहे. लोकांनी त्या त्यावेळेला मागणी केलेली आहे आणि अनेक लोक नाना तुमच्यासारखा उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे, कारण तुम्ही आमदारांच्या पाठीमागं, त्या ठिकाणी खासदारांच्या पाठीमागं, बाबांच्या पाठीमागं तुम्ही त्या ताकदीनं काम करता, ते त्यासारखंच नेतृत्व त्या ठिकाणी पाहिजे असं मी गावोगावी जेव्हा भेटलो त्या त्या लोक त्या त्या पद्धतीने त्या चर्चा करतात. म्हणजे ह्या चर्चा आज त्यांनी आमदारांच्या बशी, खासदारांच्या बशी आणि नामदार शिवेंद्रबाबांच्या बशी मांडल्या, तर नक्कीच त्या अर्थानं जर माझे प्रश्न जी सुटवायची ताकद आहे ती त्यांना कळालेलं आहे, ती ताकद तुम्ही आमदार नामदारांच्या बशी सांगितली, नक्कीच त्याचा विचार करून मला त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून संधी मिळेल असा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा असा मी त्या लोकांशी संपर्क साधून त्या ठिकाणी भेटीगाठी चालू आहेत.